आज आपण विदर्भात बनवल्या जातात तशा तिळाच्या कुरडया बनवणार आहोत. इथे जो आपण चीक काढतो गव्हामधला तोच चीक घेतला आहे, छान असा शिजवून घेतला आहे आणि त्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत, भरपूर असे पांढरे तीळ टाकायचे आहेत. इथे असा साचा असतो बघा, ह्या कुरडया बनवण्यासाठी मी गावाकडून आणलेला आहे हा साचा. पाणी घेतलं आहे आपण, गच्चीवरती याच्या कुरडया टाकणार आहोत. तर पॉलिथिन अंथरून ठेवली आहे आधीच आणि हे थोडंसं कोमट असतानाच आपल्याला याच्या कुरडया टाकायच्या आहेत. तुम्ही पळी पापड देखील टाकू शकता किंवा मग अशा साच्याने सुद्धा कुरडया टाकायच्या आहे. यासाठी फक्त जो जेव्हा आपण चीक शिजवतो तो थोडासा पातळ शिजवायचा, म्हणजे तीळ टाकल्याच्या नंतर तो घट्ट होतो. पांढऱ्या कुरडया करता वेळेस आपण सारखंच प्रमाण घेतो, म्हणजे चिकाचं आणि पाण्याचं. ह्या कुरडया बनवताना थोडंसं जास्त प्रमाण घ्यायचं पाण्याचं, चीक कमी घ्यायचा आणि पाणी थोडंसं जास्त घ्यायचं आणि मस्त असा 20-25 मिनटं चीक शिजवून घ्यायचा. त्यामध्ये मीठ टाकायचं, त्यानंतर तीळ टाकायचे आहेत. तर आता हे तयार झालेलं आहे मिश्रण, आपण ह्याच्या कुरडया टाकून घेऊ. झटपट होतात, फार वेळ लागत नाही आणि खायला तेवढ्याच भन्नाट लागतात, तोंडाला चव येते. या कुरडया अशा चवदार होतात बघा, नक्की करून बघा. तर चला आता आपण टाकायला सुरुवात करूया. पटापट होतात, भरभर होतात ह्या टाकून, वेळ लागत नाही. फक्त चीक शिजवून घ्यायचा आणि साच्यामध्ये भरायचा आणि कुरडया टाकायच्या आहेत. ह्या थोड्या मोठ्या साईजमध्ये टाकतात बघा. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याच्या कुरडया टाकून घ्यायच्या आहेत आणि 3 ते 4 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण अर्ध्या अर्ध्या चिकाच्या पांढऱ्या कुरडया बनवलेल्या आहेत, अर्ध्या चिकाच्याच तिळाच्या कुरडया बनवलेल्या आहेत. तर नक्की तुम्हाला आवडल्या असतील, करून बघा, खाऊन बघा, कशा झाल्या मला कमेंट करायला विसरू नका. आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. इकडे मी पांढऱ्या कुरडया टाकून घेतलेल्या आहेत सकाळीच आणि त्या झाल्याच्यानंतर एक पातेलं असं शिजवून तिळाच्या टाकल्या आहेत. तर आता ह्या दोन्ही आपण मस्तपैकी वाळवून घेणार आहोत आणि वर्षभर खाणार आहोत. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या, खराब होत नाहीत, खूप छान लागतात आणि मस्त दिसायलासुद्धा मस्त दिसत आहेत. तर ह्या बघा वाळून अशा तयार झाल्या आहेत. ह्या तुम्ही तळून देखील खाऊ शकता किंवा भाजून देखील खाऊ शकता आणि ह्या अशा कच्च्यासुद्धा खायला खूप छान लागतात. तर आपल्या ह्या तयार झाल्या आहे. आता एक छान असा हवाबंद डब्यामध्ये ह्या भरून ठेवायच्या आहेत आणि जेव्हा वाटेल तेव्हा खायच्या आहेत.